मित्रांनो, तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर माझा तुम्हाला एक प्रश्न आहे की खरंच तुम्ही व्यावसायिक आहात का? की तुम्हीच तुमच्यासाठी एक छान व्यवसाय निर्माण केलेला आहे आणि त्यामध्ये तुम्ही नोकरी करताय आणि तुम्हीच स्वतःला नोकरी दिली असल्यामुळे तुम्हाला स्वतःला असा एक संभ्रम आहे की मी माझ्यासाठी एक व्यवसाय निर्माण केला आहे. पण जर तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारला, तुम्ही दररोज व्यवसायाच्या ठिकाणी जाऊन काय करता, तर कदाचित तिथे जाऊन काहीतरी काम करत असाल जो एक नोकर करतो किंवा एखादा एम्प्लॉई करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा एखाद्या व्यवसायाच्या ठिकाणी आपण जाऊन फक्त एक काम करत असतो त्यावेळेस त्या व्यवसायाला फ्युचर राहत नाही. कारण व्यावसायिक जो जोपर्यंत व्यवसायावर काम करणार नाही, त्याचं स्वप्न काय आहे याच्याकडे लक्ष देणार नाही, तोपर्यंत तो फक्त एक छोटंसं काम करण्यामध्ये वेळ घालवेल आणि त्यालाच तो समजेल की मी न मी व्यवसाय करतोय. मित्रांनो, स्वतःलाच दिलेल्या नोकरीमधून बाहेर पडा, व्यावसायिक बना. वेकअप आणि स्केलअप हा दोन दिवसाचा वर्कशॉप त्यासाठीच अटेंड करा. पाच हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी दोन दिवसाच्या वर्कशॉपमध्ये फूड सकट अतिशय ल्युक्रेटिव्ह रेटमध्ये आम्ही तुम्हाला देत आहोत. वेळ काढा.